कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. कोकणात गावाच्या ग्रामदेवता शिमगोत्सवात प्रत्येकाच्या घरी जात असतात. गावातील ग्रामस्थ मनोभावे आपल्या ग्रामदेवतेचे स्वागत मोठ्या थाटात करत असतात. राजापूरमध्ये राजापूरच्या गंगेच्या भेटीला ग्रामदेवतेच्या पालख्या दाखल झाल्या आहेत. आजही कोकणात परंपरागत चालणाऱ्या रूढी परंपरेची जोपासना केली जाते. हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. एकीकडे शिमगोत्सवाची धूम सुरू झाली आणि होळीच्या दिवशीच राजापूर येथील प्रतिगंगेचे आगमन झाले. प्रतिवर्षी पारंपरिक पद्धतीने गंगामाईच्या दर्शनाला अनेक गावातील पालख्या गंगेच्या भेटीला येतात. अनेक गावातील देवदेवतांच्या पालख्या वाजत गाजत गंगेच्या भेटीला पोहोचल्या आहेत. यावेळी लांजा तालुक्यातील रिंगणे, विलवडे, हसोळ, ओझर या गावातील पालखी दाखल झाल्या आहेत. या सर्व पालख्यांचं पूजन करण्यात आले. मोठ्या संख्येने दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी यावेळी दर्शन घेतले.
मौजे विलवडे, तालुका लांजा येथून आमच्या श्री महादेव धनी केदारलिंग या ग्रामदैवताची पालखी आपण आज गंगेवर भेटण्यासाठी भेट सोहळा कार्यक्रम करण्यासाठी आलो आहोत. आणि आज संपूर्ण गावातले गावकर मानकरी सर्वांनी हा कार्यक्रम सोहळा आपण या गंगेच्या ठिकाणी संपन्न करत आहोत. तसेच इतर गावातील पालखी सोहळे या ठिकाणी आलेले होते आणि त्या पालखी सोहळ्याचा आणि आमच्या ग्रामदैवताची गाठभेट झालेली आहे. आणि हा एक क्षण, कोकणातला सण हा एक पारंपरिक सण आहे आणि या सणामुळे एक द्विगुणित असा संपूर्ण देवांचे राजापूर आणि लांजा तालुक्यातील पालखी सोहळ्यांचा कार्यक्रम इथे गाठीभेटीचा संपन्न झाला.